नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील खासदार Sanjay Raut आणि Priyanka Chaturvedi यांना पुढील राज्यसभा टर्म मिळणं कठीण झाल्याचं चित्र सध्या दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार शरद पवार यांनाही पुढील राज्यसभा टर्म देखील मिळणार नसल्याचं चित्र सध्या दिसतंय. पण विधानसभा निवडणुकीत खुद्द पवारांनीच पुढील काळात आपण सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेणार असल्याचे संकेत दिले आहेत. महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाला 20, काँग्रेसला 16 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि मित्र पक्षाला मिळून 14 जागा जिंकता आल्या. महाराष्ट्रातून राज्यसभेत जाण्यासाठी सामान्यपणे 43चा कोटा निर्धारित होतो. त्यानुसार महाविकास आघाडीला मिळून एक राज्यसभा सदस्य निवडून आणता येईल असं सध्या समोर येतंय. शरदचंद्र पवारांच्या जागेवरही राष्ट्रवादीला राज्यसभेवर कुणाला पाठवता येणार नाहीये. काँग्रेस, शिवसेना, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष या तीनही पक्षांना एकत्रित मिळून एकच खासदार निवडून देता येणार आहे. शिवसेना शिंदे गट 57 जागांवर आहे, भाजप 132 जागांवर आहे आणि राष्ट्रवादी अजित पवार गट 41 जागांवर आघाडीवर आहे. महाविकास आघाडीला फक्त 46 जागांवरच समाधान मानावं लागलंय. यात काँग्रेस 16 जागा, ठाकरे गट 20 जागा आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट 10 जागा मिळवल्यात, तर इतर आणि अपक्ष यांनी मिळून 12 जागा मिळवल्या आहेत. सत्ता स्थापनेसाठी महायुतीची तयारी सुरू आहे. सरकार स्थापनेसाठी महायुतीकडून राज्यपालांना पत्र देण्यात येणार असल्याची सध्या शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत या निवडणुकीमुळे फक्त राज्यात अडचणी वाढल्या नसून याचा परिणाम केंद्रातही होणार आहे एवढं नक्की. असेच राजकारणातील अपडेट जाणून घेण्यासाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.